कल्याण डोंबिवलीत शोभा यात्रेची भव्य सांगता, राजकीय, सिनेसृष्टीतील दिग्गजांचा सहभाग. डोंबिवलीत आज भव्य शोभायात्रेची उत्साहात सांगता झाली. हजारो डोंबिवलीकरांसह राजकीय नेते आणि सिनेसृष्टीतील कलाकारांनी या यात्रेत सहभाग घेतला. सुरक्षा व्यवस्थेसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या सोहळ्यात आता थांबायचं नाही या चित्रपटाची टीम, अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि सूरज चव्हाण यांनी विशेष सहभाग घेतला.
आणि मालिकेमध्ये झालेले सूरज चव्हाण इथे आलेले आहेत.
आई मरी माता, ओम नमः शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, झापूक झुपूक, मुख्य टिंगून आलो का?
मी यावेळेला पोलीस उपायुक्त अतुलजी झेंडे, पहिल्यांदाच त्यांनी कार्यभार घेतल्यानंतरची पहिली स्वागत यात्रा आहे. मी त्यांना विनंती करतो की याबद्दल दोन शब्द आपणही इथे सांगावेत.
सर्वांना नमस्कार आणि सर्वांना आजच्या या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज या